जालन्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले manoj jarange patil यांची तब्येत बिघडली आहे. मंगळवारी रात्री त्यांच्या पोटात प्रचंड वेदना जाणवत होत्या, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना उपचार घेण्याचा सल्ला दिलाय. मात्र जरांगे यांनी उपचारास नकार दिला असून ते आमरण उपोषणावर ठाम आहेत. यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. सगेसोयरे अध्यादेशांची अंमलबजावणी करून मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी करत मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. मागील 4 दिवसांपासून जरांगे हे आंतरवाली सराटी गावात उपोषणाला बसले आहेत. आज बुधवारी त्यांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे. मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी देखील जरांगे यांनी केली आहे. अन्न पाण्याचा त्याग केल्याने मंगळवारी रात्री manoj jarange patil यांची प्रकृती बिघडली होती. त्यांच्या पोटात प्रचंड वेदना जाणवत असल्यानं मोडून पडल्यासारखी स्थिती मनोज जरांगे यांची झाली होती. तीव्र वेदना होत असल्यानं मराठा बांधव चिंता व्यक्त करीत आहेत. manoj jarange patil यांनी तातडीने उपचार घ्यावेत अशी विनंती अनेकांनी केली आहे. दुसरीकडे जरांगे यांनी मात्र उपचार घेण्यास नकार दिलाय. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही, माझे उपोषण सुरूच राहणार असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय.